नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला एक डॉक्टर येतात, शास्त्रज्ञ आहेत, डॉक्टर आशिष गुळवे, जे लातूरच्या इथं जे विद्यापीठाचं उपकेंद्र आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचं, त्यामध्ये जैव माहितीशास्त्राच्या प्राध्यापक आहेत त्या विषयातले. त्यांना 6 विषयात एकूण 6 पेटंट त्यांना मिळाले आहेत. मराठवाड्याच्या इतिहासात एखाद्या प्राध्यापकांनी एवढे पेटंट मिळवायचं हे पहिलंच उदाहरण आहे आणि तेही त्यांचे वेगवेगळे विषय आहेत की ज्या पेटंटमुळं अधिकाधिक लोकांना त्याचा लाभ होणार आहे. ते पेटंट नेमके काय आहेत, त्याचा लाभ लोकांना कसा होणार आहे, थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून समजावून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
मी जो उल्लेख केला की तुम्हाला 6 पेटंट मिळाले आहेत की ज्या पेटंटचा लाभ आता पिढ्यानपिढ्या पुढच्या सगळ्या लोकांना होणार आहे.
हं. हो. हो.
म्हणजे माझ्या माहितीनुसार पहिलं जे तुम्हाला पेटंट आहे, म्हणजे 6 पेटंटमधलं पहिलं, त्यात हृदयविकारामध्ये समजा आपल्याला हार्ट अटॅक येणार आहे तर रक्ताची चाचणी केली तर आपल्याला कळू शकतं असं तुमचं ते पेटंट आहे.
हं. हो, पहिलं पेटंट. हं, हं, हं. हो.
नेमकं काय आहे जरा सांगा ना आम्हाला.
विशेष म्हणजे या पेटंटचा विषयी मला असं सांगावं वाटतं, की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक येणार आहे, तर याच्या पूर्वसूचना सिम्प्टम जे म्हणतो ते आपल्याला कळत नाही, की हा नेमका हार्ट अटॅकच आहे का दुसऱ्या काही कारणामुळे होतो. तर विशेष म्हणजे प्रत्येक रोगामध्ये आपल्याला काही सिग्नेचर प्रोटीन्स असतात. सिग्नेचर प्रोटीन म्हणजे जे प्रोटीन की ज्याच्यामुळे त्याचं डायग्नोसिस म्हणतो किंवा जे आपण त्याला निदान म्हणतो ते अचूक होतं. आणि जनरली पाहतो की आपण काही लोक उपचाराअभावी किंवा उपचाराला वेळ लागल्यामुळं त्यांचा मृत्यू होतो.
बरोबर.
आता हे डिव्हाइस जे आहे, या डिव्हाइसमुळं काय होणार आहे की आपल्याला त्या रक्ताच्या थेंबामधून जे काही ते स्पाईक प्रोटीन आहे, ज्याचं की प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे, जसं कार्डियक डिसीजमध्ये जे म्हणतो ना आपण, cardiac disease, cardiovascular disease, CVD म्हणतो आपण जनरली. तर यामध्ये ट्रोपोनिन नावाचं जे प्रथिन आहे, मराठीमध्ये आपण त्याला प्रोटीनला प्रथिन म्हणतो, तर हे प्रथिन एवढं जास्त प्रमाणामध्ये वाढतं की त्यामुळे कार्डियक अरेस्ट अशी येते आणि माणसाचा लगेच मृत्यू होतो. तर यामुळं आपल्याला घरगुती मोबाईलसारखं जे डिव्हाइस आहे ते ठेवून आपण त्याचं पटकन डायग्नोसिस करू शकतो. एखाद्या व्यक्तीला 40 किंवा 45 वर्षानंतर जर असे सिम्पटम जाणवले की गच्च बांधून ठेवलेलं आहे, घाम येतोय, बोलता येत नाही, श्वास घेताना त्रास होतोय, अशा परिस्थितीमध्ये आपण लवकरात लवकर त्याचं निदान करून त्याला वैद्यकीय उपचारासाठी नेऊ शकतो आणि त्याचा प्राण वाचू शकतो.
अच्छा.
बऱ्याच वेळेस खेडेगावामध्ये किंवा ज्या ठिकाणी दुर्गम परिस्थितीमध्ये जिथं मेडिकल फॅसिलिटी नाही आहे, वैद्यकीय सुविधा नाही आहे, त्या ठिकाणी असे मृत्यू होतात आणि त्याचं डायग्नोस नंतर मृत्यू झाल्यानंतर कळतं की याला हार्ट अटॅक आलेला आहे. या गोष्टीपासून त्याला परावृत्त करायचं असेल किंवा या जर संकटापासून वाचायचं असेल तर डिव्हाइस खूप उपयोगी आहे.
आता हे डिव्हाइस काय किमतीचं असेल? सामान्य माणसाला ते शक्य आहे का?
हो ना, हो ना.
हं.
आता कसं आहे, या डिव्हाइसची मार्केट व्हॅल्यू किती आहे हे सध्या तरी आम्ही काढलेलं नाही आहे, परंतु मार्केटमध्ये याची करोडोमध्ये किंमत असेल असं मला वाटतं. कारण मी सर्च केलं की जे पेटंट मार्केट आहे त्याच्यामध्ये बरेचसे इंटरनॅशनल लेवलच्या कंपनीज आहेत, एजंट्स आहेत की हे पेटंट मार्केटेबल म्हणजे सेलेबल करून देणारे आहेत.
हं. बरोबर.
तर याला विद्यापीठाचाही खूप फायदा होईल, त्याची रॉयल्टी मिळेल. आणि आम्ही जे संशोधन करते आहोत, ते माझ्याबरोबर दुसरा एक माझा मित्र आहे अतुल वडागळे सर, ते आणि मी, आम्ही दोघांनी मिळून हे बनवलेलं आहे.
बरं.
हे झालं पहिलं कार्डियासिटी.
होय. ते दुसरं तुमचं दुधाच्या भेसळीमध्ये म्हणजे आत्ता जे अवेलेबल जे आहेत उपकरणं भेसळ शोधण्याचं आणि तुम्ही जे लावलेलं शोध आहे ह्यात काय वेगळेपण आहे?
हां हां. हो हो. वेगळेपणा असा आहे की सध्या दुधामध्ये पाणी टाकणं हे एक आपण जनरली कन्सिडर करतो की पाण्यामुळे दूध खूप पातळ यायला आणि विशेष म्हणजे भेसळीमध्ये फॉर्मॅलिन असू शकतं, युरिया असू शकतो आणि अशासारखे वेगवेगळे डिफरंट प्रकारचे जे केमिकल्स आहेत की these are टॉक्झिक असतात ते शरीरासाठी.
हं. बरोबर. बरोबर. अगदी.
आणि आपण हे कसं करतो, प्रत्येक घरामध्ये चहा बनला जातो. आता सध्या भारताची कंडिशन अशी पाहिली तर चहा लागतोच आपल्याला, दोन टाईम लागतो, सकाळी आणि संध्याकाळी.
होय.
म्हणजे प्रत्येक घरामध्ये दूध आलंच.
बरोबर. हं.
परंतु सध्या दूध व्यवसायामध्ये एवढी भेसळ चाललेली आहे. आता इव्हन सध्या आपण जर पॉकेटमधलं दूध पाहिलं तर प्रत्येक प्रिझर्व करणं, त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह असतात.
होय.
जर एक्झाम्पल घेतलं सोडियम बेन्झॉईटसारखं प्रिझर्वेटिव्ह, हे जरी आपण म्हणलो की विषारी नाही आहे, पण त्याची स्टॅबिलायझेशन करण्यासाठी जे दूध आहे ते स्टॅबल करण्यासाठी प्रत्येक पॅक्ड फूडमध्ये काहीतरी स्टॅबिलायझर असतात आणि त्यांचा रेसिड्युअल इफेक्ट हा माणसाच्या शरीरावर होणारच.
होय. बरोबर.
जरी तो आत्ता कळत नसेल तर ते क्रॉनिक असतं, जे आपण म्हणतो ना क्रॉनिक आणि अक्यूट. क्रॉनिक म्हणजे खूप उशिरा कळणारे इफेक्ट आणि अक्यूट म्हणजे लगेच होणारे.
बरोबर. अगदी, अगदी.
तर या क्रॉनिक सिमटम्स आणि डिसीजेसला थांबवण्यासाठी आपण जर पूर्वी जर काळजी घेतली की आपलं दुधामध्ये काही मिक्स आहे का नाही, तर आणि आपण हे बाळांना लेकरांना असं पण देतो ना दूध, आणि त्यांच्या ज्या इम्युन सिस्टीम असतात ह्या तेवढ्या स्ट्रॉंग नसतात झालेल्या, सेल्स डेव्हलप झालेल्या नसतात, त्यामुळे त्यांचा जे डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे आणि दुसरे काही त्याच्या ज्या शरीरामध्ये संस्था आहेत ह्या बिघडतात आणि त्याला ते रोग होतात.
बरोबर.
इवन कॅन्सरसारखे महाभयंकर रोगसुद्धा त्यांनी होऊ शकतो.
खरं आहे.
तर ह्या डिव्हाइसचा असा फायदा होईल आणि हे सुद्धा सगळ्यांसाठी उपलब्ध होईल, परंतु it is in the process of development.
अच्छा, अच्छा.
परंतु शासनाने केंद्रीय जे IPR आहे, intellectual property rights of India, यांनी ह्याची नोंद घेतलेली आहे आणि त्याला रजिस्ट्रेशन नंबर पण असाइन झालेला आहे आणि ग्रांट सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे.
वाह!
आणि हे सर्वांचं जे इंडियन पेटंट ऑफिसचं जे रेकॉर्ड आहे, जे आपण जर्नल म्हणतो, त्यामध्ये ह्याची नोंद झालेली आहे आणि पब्लिश पण झालेलं आहे.
सर, आता दुसरं तुम्ही ते माती परीक्षणसाठी पण काहीतरी वेगळं काढलंय. काय आहे
हो ना, हो ना.
आता कसं आहे, माती परीक्षण हा माझा BScचा विषय. ज्यावेळेस मी BSc agriculture Marathwada कृषी विद्यापीठ परभणीमध्ये शिकत होतो, त्यावेळेस मला असं आढळलं की ज्यावेळेस आपण एखादं माती परीक्षण करत असतो त्यावेळेस त्याला खूप वेळ लागतो आणि आपला सर्वसामान्य शेतकरी ते माती घेणार, त्याचे सॅम्पलिंग घेणार आणि त्यानंतर ते एखाद्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन त्याचं परीक्षण करणार.
हं. बरोबर. ते
ह्याला एक तर त्याला येण्या जाण्यासाठीचा खर्च लागणार, तिथं वाट बघावं लागणार आणि ते भरल्यानंतर त्याला 2 किंवा 3 दिवसांनी ते मिळणार.
होय. हं. बरोबर.
परंतु जर आपलं हे डिव्हाइस जे आहे सॉईल सायन्स, मृदा जे म्हणतो आपण मराठीमध्ये, मृदा चाचणी, माती परीक्षण, तर हे जर केलं तर ह्या डिव्हाइसने आपल्याला त्यामध्ये सॉईल कॉम्पोनंटचे सगळं अनालिसिस होईल.
होय.
जसं की NPK आपण टाकतो, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल किंवा पोटॅश असेल, स्फुरद, नायट्रोजन आणि पोटॅश, तर याचं प्रमाण शेतीमध्ये मातीमध्ये किती आहे, त्याच्यामध्ये दुसरे मिनरल घटक किती आहेत आणि एखादं पीक घेण्यासाठी कुठल्या मूलद्रव्याची किती प्रमाणामध्ये गरज असते त्याचं प्रमाण काढून आपण एकरी त्याचं प्रमाण ठरवून त्याला तेवढंच जे लागणारं खत आहे ते आपण देऊ शकतो.
होय. बरोबर, बरोबर. हो. द्यायचं. वाह! हां, बरोबर.
याच्यामुळे त्याचा खर्चही कमी होईल, कमी पैशामध्ये त्याची मातीची गुणवत्ताही कळेल आणि विशेष म्हणजे कुठलं पीक घ्यायचं आणि त्याचा नफा कसा वाढता येईल यासाठी त्या माती परीक्षण यंत्राचा उपयोग होईल.
नाही, आता तुमचं हे यंत्र पुन्हा तोच विषय की तो किती किमतीचा असेल? कॉमन माणसाला शक्य आहे का फार्मर प्रोड्युसर कंपन्या ते घेऊ शकतात?
नाही नाही, का नाही, माझं सगळं संशोधन जे झालेलं आहे हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात असेल या दृष्टीनंच झालेलं आहे.
अरे वाह!
आणि जर शासनानं असं जर ठरवलं की याला आपल्याला पुढं विचाराधीन करून जर याला काही पुढं हे करता येईल किंवा शासनामध्ये प्रत्येक डेअरीला, सॉईल सायन्स लॅबोरेटरीला जर देता येईल तर ते चांगलं आहे, कारण विद्यापीठाचं तेवढंच रॉयल्टी पण मिळेल, त्यामध्ये जे काही पैसे मिळतील ते विद्यापीठाला मिळतील आणि आमच्या सब सेंटरलाही मिळतील.
मस्त. हं, हं. बरोबर.
तर या दृष्टिकोनातून हे खूप महत्त्वाचं संशोधन आहे असं मला वाटतं, कारण कृषी क्षेत्रामध्ये खूप काही गोष्टी आहेत की ज्याच्या संशोधन करण्याची वाव आहे.
वाह!
हे झालं तिसरं.
सर, आता आणखीन आता या व्यतिरिक्त अजून तुम्ही 3 पेटंट आहेत, जरा आम्हाला सांगा ना काय आहे?
हां, हो. त्यामध्ये कसं आहे, आता 2019 आपण कोविड-19 जे म्हणतो, तर यामध्ये काय कोविडवरचं आहे.
हो, आता तर कोविडवरचं एक काढलं तुम्ही औषधाचं.
हां, तर त्यामध्ये काही असे ड्रग मॉलिक्युल्स आहेत, सिंथेसाइज जे ड्रग मॉलिक्युल्स आहेत की ज्यांचं आम्ही इनसिलिकोस त्याची औषधाची क्षमता किती आहे हे चाचणी केलेली आहे आणि त्याचे रिपोर्ट्स आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आलेले आहेत.
हं. अच्छा.
तर त्याच्यासारखे महाभयंकर रोग जर आले तर त्याच्यासाठी कुठलं मेडिसिन आपल्याला काम करता येईल याच्यावरचे आमचे रिसर्च पब्लिकेशन्स पण झालेले आहेत आणि ते पब्लिश झाल्यामुळे त्याला पण आम्ही ग्रांट रेटसाठी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्टला दिलेले आहेत आणि ते पब्लिश पण झालेले आहेत.
हं. वाह!
तर त्या प्रकारे एखादा साथीचा रोग आला तर त्याच्यावरती आम्ही ते मेडिसिन काम करेल असं हे करतो. But all these are in silico study, they have been patented.
अच्छा. अच्छा. हं, हं.
आणि आता हे झालं आहे तिसरं, चौथं.
हो, चौथं.
हां, आता पाचवं जर म्हणलं तर आपण ह्याच्यामध्ये काय मायक्रो सॅटेलाईट जे म्हणतो आपण जीन, आता हे कसं आहे मॉलिक्युलर बायोलॉजीचं आहे, तर याच्यामध्ये काय असतं की ट्रान्सपोजन नावाचा एक प्रकार असतो की याच्यामध्ये जी जनुकं असतात ते एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असतात आणि त्यामुळं नवीन जीन्स तयार होत असतात.
बरं. हं. हं. बरोबर.
म्हणजे मिक्सिंग केल्यानंतर तिसरा प्रोडक्ट नवीन जीन्स, त्यानंतर त्याचं मॉडिफिकेशन होतं, ज्यावर बार्बरा मॅकलेंटनला मक्याच्या कणसामधील जे रंग पॅटर्न आहेत त्याच्यावर त्यांना नोबेल मिळालं.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. होय.
हे त्यासारखंच थोडंफार वेगळं असं पण हे मॉलिक्युलर बेसिसवरचं एक संशोधन आहे, याच्याबद्दलही पेटंट झालेलं आहे.
अच्छा. नाही, तर या संशोधनाचा लाभ नेमका कसा होणार आहे?
या संशोधनाचा लाभ असा होईल की आता मी हे कसं आहे सहाव्या पेटंटशी निगडीत आहे म्हणून मी तेही पेटंट सांगतो.
अच्छा. सांगा ना. हां.
तर आपल्याला माहिती आहे की मराठवाडा पूर्णपणे दुष्काळग्रस्त आहे, इथं पाण्याची कमतरता आहे.
होय. बरोबर.
तर अशा काही प्लांट्स व्हरायटीज आहेत क्रॉपच्या की ज्या या पाण्याअभावी किंवा आपण जे म्हणतो पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीला तग धरून ठेवणाऱ्या ज्या क्रॉप व्हरायटीज आहेत की त्याच्यामध्ये असे काही जनुकं आहेत की ते त्या काळासाठी स्वतःला असं रजिस्ट करून ठेवतात पाणी नसलं तरी.
हं, हं. क्या बात है!
हां, त्याला आपण तारणी म्हणतो आपण, एक व्हरायटी आहे जी मिलेटमध्ये आहे.
वाह! बरोबर.
त्याप्रमाणे माझे एक मित्र आहेत रमेश ढवळे आणि आमचं या दोघांचं संशोधन आहे ते.
वाह!
तर त्यांनी आणि मी मिळून अशी संकल्पना केली की त्यांचा तो PhDचा विषय आहे, परंतु त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन करणं आणि नेमकी त्याला दिशा देणं याचं काम मी केलेलं आहे.
हं, हं. अच्छा.
तर त्यामध्ये ज्या काही डिफेन्स जीन्स म्हणतो आपण, आता प्रत्येक प्लांट्समध्ये एक इंटरफेरॉन नावाचा प्रकार असतो की एखादा व्हायरस अटॅक झाला, जसं माणसाला जसं एखादा व्हायरस झाला, व्हायरस अटॅक झाला तर सर्दी होते, खोकला होतो, असं काही जे होतं, त्याचप्रमाणे प्लांट जे असतात, ते क्रॉप जे आहेत, जसं ज्वारी असेल, मका असेल, बाजरी असेल, कुठलंही व्हेजिटेबल असेल, त्याच्यावर सुद्धा व्हायरसचा अटॅक होतो.
अच्छा. हं, हं. बरोबर. बरोबर.
जसं असेल bunchy top of yellow vein mosaic of काय आपलं मिरची, हे कॅप्सिकम जे म्हणतो आपण, मिरचीवर असतं, ते असे पानं तसे आकडून धरतात त्याला.
हो, हो. होय. आखडून धरतं.
तर ते कशामुळे होतं, ते व्हायरसच्या अटॅकमुळे होतं.
बरोबर. हं, हं.
आणि त्याला डिफेन्स करण्याची प्लांटची सिस्टीम आहे ना, ती काय करते तर इंटरफेरॉन नावाचं एक केमिकल सिक्रेट करत असते.
हं, हं, हं.
म्हणजे कसं झालं, त्याचं डिफेन्स मेकॅनिझम झालं. प्रत्येक प्लांटचं डिफेन्स मेकॅनिझम वेगळं असतं.
अच्छा. हं. बरं.
तर त्याप्रमाणे प्रत्येक प्लांटला जर आपण असं आयडेंटिफाय केलं, त्यामध्ये आम्ही तारिणी नावाची जे काही मिलेटची जी ही आहे प्लांट आहे, त्याच्यामध्ये काही जे जनुक आहेत की जे डिफेन्स तारण करतात ह्या दुष्काळाला, असे जीन्स आयडेंटिफाय केलेले आहेत आणि ते पेटंट झालेले आहेत.
बरं. हं. वाह!
ही जर टेक्नॉलॉजी आपण जर दुसरे रेनफेड क्रॉप्स जे आहेत, जसं समजा म्हणलं की आपण काही विभागामध्ये खूप पाऊस कमी पडतो, त्या ठिकाणी जे काही क्रॉप व्हरायटी आहे ती जर आपण ती तारण करणाऱ्या व्हरायटी जर आपण लावल्या तर त्याचं उत्पन्न वाढेल आणि कमी खर्चात उत्पन्न मिळेल. हा संशोधनाचा विषय आपण जर प्रत्येक क्रॉपवर लावला, जसं कापूस असेल, केळी असेल किंवा एखादी ज्वारी असेल, बाजरा असेल, गहू असतील, मूग असतील, जे काही क्रॉप प्लांट्स आहेत यांच्यामधले जर जनुकं शोधून काढले, याच प्रकारचा स्टडी केला तर ते पण पेटंटेड होतं.
नाही, आता सहज माझ्या मनात प्रश्न आला, म्हणजे मलाही जरा कृषी अभ्यासाचा विषय आहे, की तुम्ही जे हे म्हणाला ते हे समजा जनुकं जर पाण्याचा ताण सहन करण्यासाठी, समजा उदाहरणार्थ केळी आपल्याकडे सर्वाधिक त्याला पाणी लागतं, हो की नाही?
हां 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 हो हां हां हो हो.
द्राक्ष आहे तिकडं पाणी लागतं, तर त्याच्यात समजा इनकल्टिवेट केलं तर काही फरक पडेल का?
खूप चांगला क्वेश्चन विचारला. जसं की आपण सध्या पाहतो genetically modified crops, GM foods म्हणतो, त्यामध्ये BT cotton आहे, BT मेज आहे, BT कॉर्न आहे.
right. हो. होय. होय.
आता हे सगळं BT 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 आलेलं आहे.
होय.
याच्यामधले जे डिफेन्स जीन्स आहेत त्याच प्रकारे जर आपण हे जीन्स यांच्यामध्ये इंट्रोड्यूस केलं तर त्यांच्यामध्ये पण त्याच प्रकारचं रेजिस्टन्स पॉवर येईल.
येऊ शकते.
आणि जी कॅरेक्टरिस्टिक्स आपण जे जीन्स ट्रान्सफर करणार आहोत त्याच क्वालिटीज त्या प्लांटमध्ये तयार करतील.
अच्छा.
कारण ऑल the living jeans काय म्हणतात लिव्हिंग ॲनिमल्स, प्लांट्स, मायक्रो, जिथं जिथं लाईफ येते तिथे जीन्स असतात.
बरोबर.
आणि हे जीन्सच आहेत की जे जनुक जे म्हणतो आपण त्याला, तर हे सगळ्यामध्ये जवळपास सेम आहेत.
इवन जर म्हणलं की ही जी माझी विषय आहे bioinformatics, it is the language created by God असं म्हणलं एका शास्त्रज्ञानं म्हणलेलं आहे की एका गॉडने तयार केलेली लँग्वेज आहे.
अच्छा, बर.
जसं म्हणतो की आपण ATGC ATGC काय आहे, तर सगळ्या प्राण्यामध्ये लाईफमध्ये फक्त ATGC ATGCच असतं, फक्त त्याचं जे प्रोटीन आहे ते वेगळं वेगळं असतं. हे त्याच्यामधला सार आहे ह्या विषयाचा.
वा. तुमचं सहावं पेटंट कशात आहे? तुम्ही जे म्हणत होता ना पाचवं सहावं.
हे जे दोन सांगितलं ना मी, ते एकमेकाशी कन्सर्न आहे.
हां.
जे पाचवं जे सांगितलं मी ते मायक्रोसॅटेलाइट्सवर आहे, जे DNA fragments असतात ट्रान्सपोझॉनसारखे काम करतात.
होय.
आणि हे सहावं जे आहे ते तारणी व्हरायटी जे सांगितलं याच्यामध्ये डिफेन्स जीन्स आहेत.
अच्छा, हां हां.
हे असे टोटल 6 पेटंट्स आहेत.
सर बघा, एक तर तुम्हाला म्हणजे तुम्ही असे पहिली व्यक्ती आहात मराठवाड्यातली की मला माहीत नाही अन्य ठिकाणचं, पण ज्यांना एका वेळेला एकदम 6 पेटंट येणं ही फार मोठी सन्मानाची गोष्ट आहे.
हां.
आणि तुमचं आणखीन कसं आहे की आयुष्य अजून मोठं आहे, तुम्हाला संधी भरपूर आहे.
हे अगदी हो हो.
असेच पेटंट आणखीन तुम्ही डझनावर तयार करावेत, लोकांना तुमच्या बुद्धिमत्तेचा लाभ व्हावा ही आमची मनापासून शुभेच्छा.
<laughs> हो ना. धन्यवाद.
आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.